कधी असं ऐकलंय की एका माणसाच्या एका निर्णयाने त्याचं पूर्ण जीवन, त्याची लाईफच बदलून जाते त्याच्या एका निर्णयाने? जसं की आपण एक छोटीशी स्टोरी पाहू. सम्राट अशोक, ज्यावेळेस त्यांनी कलिंग युद्ध जिंकलं ना, त्यावेळेस ते खूप खुश होते. त्यांना खूप आनंद झाला की मी परत एकदा विनर झालो, मी परत एकदा जिंकलो. कारण सम्राट अशोक ही अशी हस्ती होती, त्यांच्या पुढे कोणी ठाव धरू शकत नव्हतं. इतके ते जबरदस्त असे व्यक्ती होते. पण ज्यावेळेस ते युद्ध जिंकले त्यांना खूप आनंद झाला. पण ते ज्यावेळेस रणभूमीमध्ये उतरले होते ना त्या मैदानावर, तेव्हा त्यांनी काय पाहिलं माहिती? त्यांनी पाहिलं की हजारो असे मृतदेह पडलेले होते. त्याच्यामध्ये ज्यांची कुणाची काही चूक नव्हती त्यांनाही ती शिक्षा भेटलेली होती. काही महिला पडल्या होत्या, काही लहान मुलांचं रडणं चालू होतं, किंचाळणं चालू होतं, दुःख होतं, अश्रू होतं. सगळं हे वेदना त्या सगळ्या रणभूमीवर त्यांनी पाहिलं. आणि त्यावेळेस सम्राट अशोकांच्या मनात आलं की मी तर युद्ध हरलोय, कारण हे सगळ्यांचं दुःख पाहून मी युद्ध जिंकलोच नाही, असं त्यांच्या मनात त्या दिवशी आलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी ती जी तलवार होती त्यांनी जमिनीवर ठेवली आणि एक त्या दिवशी असा निर्णय घेतला की आजपासून मी युद्ध करणार नाही, मी माझ्या जीवनात करुणा, शांती आणि नवीन काय शिकता येईल का या पॉईंटकडे लक्ष देणार. पण माझं इथून पुढची जी आयुष्य आहे ते खूप छान दुसऱ्यांना मदत कशी करता येईल या पॉईंटकडेच मी लक्ष देणार, असं सम्राट अशोकांनी निर्णय घेतला. सेम त्याच प्रकारे आपल्याबरोबर पण होतं. जसं की आपण सुद्धा आपल्या लाईफमध्ये कलिंग युद्ध जिंकतो. जसं की आता सध्या कलिंग युद्ध म्हणजे दुसऱ्यांचं बोलता बोलता मन दुखवणं, रेसमध्ये पळता पळत स्वतःला विनर बनवणं, दुसऱ्याला कसं हरवता येईल ह्या पॉईंटकडे लक्ष देणं, म्हणजे हेल्प न करता, त्यांच्या गोष्टी न ऐकून घेता त्यांना इग्नोर करणं, हे सुद्धा आजच्या काळातलं कलिंग युद्ध आहे. तर मग काय, आपण कितीही रेसच्या पुढे गेलो एकटेच पडतो, कुठेतरी मनात एकटेच असतो. त्या दिवशी, ज्या दिवशी जर आपण निर्णय घेतला की मी आजपासून, एका दिवशी आजपासून मी माझ्या जीवनामध्ये नवीन काही शिकता येईल का, माझ्या दोन गोष्टींनी पुढच्याला काही मदत करता येईल का, मी कसं दुसऱ्यांचा आनंदाचा हिस्सा बनू शकतो, असं जर आपण निर्णय घेतला तर नक्कीच आपलं जीवन सुद्धा सम्राट अशोकांसारखं आनंदी होऊ शकतं. ज्यावेळेस सम्राट अशोकाने जशी तलवार जमिनीवर टाकून दिली होती, त्या दिवसाच्या नंतर त्यांची जी लाईफ चेंज झाली होती ना, तसंच आपण सुद्धा एक डिसिजन घ्यायचा आहे की जी काही निगेटिव्ह शक्ती आहे ना आपल्या मनात, इगो आहे, त्याला आपण टाकून देऊ. म्हणजे ज्यावेळेस आपण इगो कमी करू किंवा तो कमी केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण स्वतःचे निर्णय, डिसिजन बदलू ना, त्यावेळेस नक्कीच आपली लाईफ आनंदी होऊ शकते. म्हणजे रोज नव्याने जगण्यासाठी शिकलं पाहिजे. याचा पॉईंटच असा आहे, आपण एक दिवशी डिसिजन घेतो आणि नंतर आपलं जीवनच बदलतं. तर तुम्हीही रोज नव्याने शिकायला आनंद घ्या आणि खूप सारं आनंदी राहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि हां, माझे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला जर आवडले तर नक्कीच त्या व्हिडिओला सुद्धा लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद.